नमस्कार मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं KURESH SHAH motivation market information या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचं सुप्रसिद्ध असे मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका येथे, जे जालना जिल्ह्यामध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये आहे. तर मित्रांनो, आपण दर दिवशी या मार्केटचे आपल्याला भाव दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे आणि याला आपला प्रतिसाद पण चांगला येत आहे. तर आपण या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक करत चला. आपल्या लाईकमुळं आपला हा व्हिडिओ यूट्यूब जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवतं. तर जास्तीत जास्त लाईक करत चला मित्रांनो. तर मित्रांनो, बोलूया आजच्या भावाबद्दल. आजची तारीख अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि सध्या टाईम झालेला बघा, म पावणे पाच वाजलेले आहे, चार वाजून पंचेचाळीस मिनटं झालेले आहे. आपण हे भाव दाखवताना चार वाजून पंचेचाळीस मिनिटाचे हे भाव आहे. मा मालाच्या आवकनुसार एक दोन रुपयात वाढ किंवा घसरण जाणू शकते. शेवटी मार्केट आहे मित्रांनो. मित्रांनो, बोलूया आजच्या भावाबद्दल. सगळ्यात अगोदर शिमला. शिमलाचे जे सध्याचे जे मार्केट चालू आहे आज, ते बारा ते तेरा रुपयापर्यंत शिमला मिरची घेण्यात येते. त्यानंतर मित्रांनो पिकाडोर मिरची, पिकाडोरच्या मिरचीमध्ये फार घसरण आहे, सहा रुपयापर्यंत आज मार्केट खरेदी झालेलं आहे. त्यानंतर मित्रांनो बळीराम मिरची, बळीरामचे जे आजचे भाव आहे ते बारा रुपयापर्यंत बळीराम मिरची गेलेली आहे. त्यानंतर ज्वेलरी मिरची मित्रांनो, ज्वेलरीमध्ये पण फार घसरण जा जाणवते आज, एक सोळा रुपयापासून वीस रुपयापर्यंत बळीराम मिरची घेण्यात येते. त्यानंतर मित्रांनो आरमार मिरची, आरमारचे जे भाव आहे आज ते पंधरा ते सोळा रुपयापर्यंत आरमार सध्या घेण्यात येते. आणि त्यानंतर मित्रांनो वाल, वालचे जे भाव आहे आज पण साध्या वालमध्ये फार घसरण जाणवली, दहा रुपयापर्यंत वाल घेण्यात येते. त्यानंतर मित्रांनो पोपट वाल, पोपट वाल थोडंफार तेजीमध्येच आहे मित्रांनो, एक तीस ते बत्तीस रुपये सध्या मार्केटमध्ये खरेदी होत आहे. आणि गोबीचे पण भाव जे आहे ते अठरा रुपयापर्यंत गोबी घेण्यात येते. त्यानंतर मित्रांनो बोलूया आपण गवारबद्दल. गवारचे जे आजचे भाव आहे ते सव्वीस रुपयापासून तीस रुपयापर्यंत गवार जाते. आणि एक दोन ठिकाणी बीन्स पण आलेले होते. बीन्सचे आजचे जे भाव आहे ते पंचवीस ते तीस रुपयापर्यंत सध्या चालू आहे. तर मित्रांनो आता बोलूया आपण महत्त्वाची जी मिरची आहे ती आपली जी व जी फोर, शार्क वन आणि तलवार या मिरचीबद्दल. जी मिरची महत्त्वाची मिरची जी आपल्या इथून एक्सपोर्ट इम्पोर्ट होते आजूबाजूच्या जेवढे पण राज्यामध्ये, तर त्याचे जे जे आपण भाव दाखवतो हे चार वाजून पंचेचाळीस मिनिटाचे भाव आहे. सध्याचे जे भाव सुरू मित्रांनो हे पंचवीस रुपयापासून सव्वीस रुपयापर्यंत सध्या मार्केट सध्या सुरू झालेले आहे. पंचवीस ते सव्वीस रुपये जी फोरचे भाव सध्या सुरू आहे मित्रांनो. एक दोन रुपयात वाढ किंवा घसरण पुन्हा जाणू शकते. शेवटी मार्केट मित्रांनो, कारण मालाच्या आवकवर डिपेंड राहील. मालाची आवक कमी जास्त झाली तर एक दोन रुपयात वाढ किंवा घसरण जाणू शकते. तर मित्रांनो आपण भाव दाखवताना हे चार वाजून पंचेचाळीस मिनिटाचे भाव आहे. तर मित्रांनो असेच रोज व्हिडिओ बघण्याकरता जास्तीत जास्त लाईक करत चला आणि नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपण नेहमी आपल्याकरता जसे पण या मंडीचे भाव ओपन होतात तसे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करीत आहे. तर मित्रांनो पुन्हा उद्या भेटूया. जसं पण बा या मंडीचे भाव उघडतात तसं आपल्याला व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलला शेअर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.